त्याला कदाचित यश आलं असेल माझी आणि साहेबांची भेट घडवून देण्यामध्ये असं मला या ठिकाणी वाटतय काल आम्ही या कामा संदर्भात मुंबईत गेल्यानंतर त्यांचा मला फोन आला होता की तुला साहेबांनी उद्या भेटायला बोललय परंतु गणेश उत्सवाची अं धमधूम असल्यामुळे किंवा घोडदोड असल्यामुळे किंवा घरी प्रतिष्ठापना असल्यामुळे मी म्हणतो की बा प्रतिष्ठापन झाल्यानंतर एक दोन दिवसानंतर भेटतो अशा पद्धतीचं मी त्यांना त्या ठिकाणी सांगितलं परंतु आज हे पत्र ऐकल्यानंतर आगान, धक्का बसला कदाचित त्या दोन्ही नेत्यांचे या ठिकाणी प्रयत्न अपुरे ठरले असतील असं मला या ठिकाणी वाटतंय आज मला आणखीन एक दुःख या ठिकाणी मला दुःख वाटतंय की बाबा गेल्या तीस वर्ष आपण पक्ष म्हणून एका कुटुंबाशी आपण जोडलं गेलो होतो आणि कुटुंब म्हणूनच आम्ही या ठिकाणी वावरत होतो माझे जास्त संबंध हे अविनाश जाधव असतील संदीप देशपांडे असतील आमचा दिलीप बापू धोत्रे असतील प्रकाशजी महाजन असतील आमचा राजू दादा असेल अभिजित पानसे असतील आमच्या अविनाश अभ्यंकर असतील किंवा माझे सगळे आमचे हाटे साहेब असतील किंवा सचिन असेल मोरे या सर्वांशी अतिशय चांगले कौटुंबिक माझे नाते तयार झाली होती आणि असंख्य महाराष्ट्र सैनिक आहेत जे माझ्या महाराष्ट्रामध्ये काम करतात यांच्याशी कौटुंबिक संबंध माझे निर्माण झाले होते मला वाटतं आजच्या या पत्रामुळे ते या ठिकाणी ब्रेक झाले आणि हे कुटुंबामध्ये कुठेतरी दरार पडल्यासारखं झालं परंतु माझे हे कौटुंबिक संबंध प्रसंगानुरूप किंवा प्रसंगाच्या बाबतीमध्ये हे कायमस्वरूपी राहतील असं मी महाराष्ट्र सैनिकांना या ठिकाणी आश्वस्त करतो धन्यवाद साहेब साहेब तुमच्यासमोर साहेब आता काही दिवसांपासून आपण भाजपमध्ये जाणार अशी चर्चा जी आहे ही सोशल माध्यमावरती आहे आणि एका बाजूला ही आपल्यावरती झालेली कारवाई आता आपलं पुढचं जे पाऊल आहे राजकीय क्षेत्रातलं ते कसं असणार आहे बघा आजचं एक पत्र पाहून या ठिकाणी धक्का बसलेला आहे कारण असं पत्र मला कधीच अपेक्षित नव्हतं आता आज पक्षातनं आम्हाला बडथडपेट केलेलं आहे आम्ही राजकीय जीवनामध्ये आणि सामाजिक जीवनामध्ये वावरणारे सगळी मंडळी आहोत त्यामुळे आम्ही घेतलेल्या हात हातातले शिवधनुष्य आम्ही हे काही अर्धवट या ठिकाणी ठेवणार नाही आमचा आमचा संबंध किंवा संपर्क किंवा आमचा थेट असलेल्या लोकांशी जिवाळ्याचे संबंध यामुळे पुढील वाटचाल आम्हाला ठरवावी लागेल त्या बाबतीमध्ये कुठलाही निर्णय किंवा कुठलाही विचार मनामध्ये आम्ही केलेला नाही परंतु आजपासून तो विचार करण्याची आम्हाला या ठिकाणी आम्हाला तो विचार करावा लागेल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे त्यामुळे काही विचार या ठिकाणी मनामध्ये असेल किंवा काही निर्णय घेतला असेल नक्कीच तुमच्यासारख्या सगळ्या सहकार्यांना या ठिकाणी बोलवीन आणि या ठिकाणी तुम्हाला तो निर्णय आणि दिशा या ठिकाणी सांगेन साहेब कोकणातलं ढाणे वाघ म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं सर्वच पूर्ण महाराष्ट्राला तुमचा चेहरा परिचित आहे काही दिवसांपूर्वी आपल्याला उदय सामंत असतील किंवा एकनाथ शिंदेच्या गटाने सुद्धा आपल्याला ऑफर दिली तुम्हाला उभाटाकडून सुद्धा ऑफर आहे म्हणजे सर्वच मोठ्या राजकीय पक्षाकडून तुम्हाला ऑफर आहे आता भाजपकडून सुद्धा असं सांगितलं जाते की एक नवीन चेहरा मिळण्यासाठी प्रयत्न केला जाते तर एकंदरीत काय नेमकं म्हणजे ठोस कशी आपली पाऊल असणार आहे बघा प्रत्येक पक्षाला प्रत्येक संघटनेला काम करणारा कार्यकर्ता हवा असतो त्या पद्धतीच्या त्या त्यांच्या स्टेटमेंट होत्या त्या पद्धतीचं त्यांचं ते म्हणणं होतं मी देखील पक्षीय वाटचालीमध्ये दे काम करताना माझ्या पक्षामध्ये पलीकडच्या पक्षातला चांगला कार्यकर्ता यावा ही माझी भूमिका असायची त्यामुळे मी त्यांना भेटत असायचो परंतु सगळेच प्रयत्न काही यशस्वी ठरत नसायचे तसेच काहीसे प्रयत्न इतर पक्षांकडनं देखील झाले परंतु असा कुठलाच मनामध्ये माझ्या विचार नसताना आज अशा पद्धतीचं संकट माझ्यासमोर येऊन उभं राहिलेलं आहे परंतु या संकटातनं मी पुन्हा फिनिक्स पक्षासारखा उभा राहील

भेट होऊ नये म्हणून काय असं काय मी म्हणणार नाही मी असं काय म्हणणार नाही की आता मी या पक्षापासून वेगळा झालोय म्हणून मी कोणाला काही बोलीन किंवा कोणाला काही असं नाही परंतु वीस वर्ष मी संघटनेशी निगडीत राहिलेलो आहे आणि तीस वर्ष मी साहेबांच्या बरोबर होतो माझ्या सारख्यावरती अशी परिस्थिती येऊ शकते तर बाकी कार्यकर्त्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे साहेब आज तुम्हाला बोल तुम्ही आणली खेडीची मनसेची आणि असं असतानाही तुम्हाला राष्ट्राने भेट दिली नाही काय सांगा याच मला आश्चर्य आहे मला का भेट दिली नाही माझा अपराध नेमका काय होत हेच मला कळलं नाही पक्षीय वाटचालीमध्ये तीनशे पासष्ट दिवस ऊन वारा पाऊस मी सतत लोकसंपर्कात सतत राजकीय पटलावर असायचो मला कोणी हात मारली तरी मी धावत जाणार कार्यकर्ता होतो मला वाटतं या सगळ्यामध्ये असं काय घडलं होतं की मला वेळ मिळाला नाही माझं मी दुर्दैव समजतो परंतु घटना किंवा ही जी गोष्ट झालेली आहे ती नाकारता येत नाही आता हे सगळं स्वीकारून मला पुढे जायचं आहे त्यासाठी मला प्रयत्न ते असं काय सांगतात गणेश उत्सवाची धामधूम आहे गणपती बिळाजमानात होत आहे आणि मला वाटतं गणपतीचा सगळा उत्सव एवढी काही घाई नाहीये माझे सगळे कार्यकर्ते माझ्या बरोबर ते आहेत अशी कुठलीही घाई नाही मला की इतर पक्षात जाऊन काय मला काय मिळवायचंय मी संघर्ष करणारा करतोय त्यामुळे योग्य वेळेची मी वाट पाहिजे असं आपण सांगतो तुम्हाला करण्यात पदाधिकाऱ्यांच्या आणि तुमच्या कार्यकर्त्यांच्या भावना काय आहेत त्यांनी त्यांच्या पदांचे राजीनामे दिलेत का मग आता आमचे सगळे पदाधिकारी त्यांच्या त्यांच्या इच्छेप्रमाणे याला कोणाला काय आम्ही जबरदस्ती करत नाही किंवा कोणाला काय बोलवून सांगत नाही पण ज्याला प्रत्येकाला वाटतंय ते आता राजीनामे देतायत आणि ते त्यांचा निर्णय घ्यायला सक्षम आहेत साधारण किती पदाधिकारी राजीनामे दिले किंवा मी आता देतील ते म्हणजे असं आज काय सडन काय काय आहे ते आता देतील ही प्रोसेस आहे लॉंग प्रोसेस आहे सर तुम्ही तुमच्या पदाधिकारी कार्यकर्त्याची बैठक काय बोलवणार का हो होणार ना बैठक होणार सगळं होणार मेळावा होणार सगळं होणार माझे कार्यकर्ते माझ्या बरोबर आहेत हे सगळं आपल्या समोर असेल आणि निश्चित हे सगळ्या गोष्टी होतील मनसेमध्ये तुम्ही अगदी स्थापनेपासून काम करताय राज ठाकरेंचे कट्टर समर्थक किंवा कोकणचे कोकणामध्ये मनसेचा चेहरा अशी तुमची ओळख होती मग तुम्हाला ह्या वाटचालीमध्ये अचानक असा थांबा देण्या दे पक्षश्रेष्ठींनी जो दिला आहे तो त्या संदर्भामध्ये यापूर्वी कोणत्या नेत्याकडनं तुम्हाला काही समज की अशा प्रकारे तुमच्यावर कारवाई होऊ शकते नाही असं कुठल्याच नेत्याकडनं काही कारवाई होईल वगैरे अशा पद्धतीचं काही वातावरण नव्हतं कारण मी त्या सर्कलमध्ये होतो म्हणजे असं माझ्या आयुष्यामध्ये का असं काय घटना घडेल अशा पद्धतीनं मी कधी विचारही केला होता म्हणजे आज हे पत्र पडल्यानंतर मला सोशल मीडियावरनं माझ्या अनेक सहकार्यानं <Kellis -t cigar intentar> मला फोन केला के के की हे कसं काय झालं म्हटलं मीच अचंबित आहे की बा हे कसं झालं आता ते झालंय ते झाले त्याला स्वीकारलं तर आपल्याला पाहिजे आणि पुढे पुढे गेलं पाहिजे परंतु असं काही मला यापूर्वी काय काय सांगितलं गेलं होतं किंवा असा पद्धतीची काही चर्चा झाली होती असं काही झालेलं नाही यापूर्वी मनसेचे नेते प्रकाश महाजन यांनी काही बाबतीमध्ये नाराजी व्यक्त केली होती पक्षाच्या ध्येय धोरणांच्या संदर्भामध्ये असेल तर तुम्हाला असं वाटतं का की मनसेमध्ये काहीतरी निर्णय पातळीवर काही गडबड होते नाही आता कसं बघा ते मोठे वरिष्ठ नेते आहेत ते प्रवक्ते आहेत त्यांनी काय बोललं हा त्याचा विषय राहिला पण तो त्यांनी नंतर अमितजी ठाकरे त्यांना भेटले त्यांच्या संकेत निरसन झालं आणि त्या पद्धतीने काही सूचना त्यांना मिळाल्या त्या पद्धतीने पुन्हा त्या गा त्या पद्धतीने वावरायला लागले मला वाटतं अशा पद्धतीच्या चर्चा आणि अशा पद्धतीचे संवाद ते पक्षामध्ये व्हायला पाहिजे आणि ते जर संवाद झाले तर पक्षामधलं वातावरण अतिशय चांगलं राहतं आणि अशा पद्धतीचं काही वातावरण म्हणजे अशा पद्धतीचे काही निर्णय घ्यावे लागत नाही असं मला वाटतं मला वाटतं इथून पुढे आता पक्षामध्ये सुधारणा होती बडतरबीचं पत्र तुम्हाला आता सोशल मीडियावरून मिळालं आहे की थेट पक्षाकडून मला आता सोशल मीडियावर मिळालं या संदर्भामध्ये मध्ये पत्र जेव्हा तुम्हाला समजलं कार्यकर्त्यांचे पदाधिकाऱ्यांचे फोन यायला लागले त्यानंतर तुम्ही काही राज ठाकरेंशी थे थेट संपर्क साधण्याचा प्रयत्न केला नाही ठाकरे राजसाहेब ठाकरेंचा राज आमच्याकडे काही नंबर नाही आमच्याकडे ना एक असा नंबर आहे की ज्याच्यावरती एस एम एस करू शकतो हो। परंतु जर का अशा पद्धतीचं हे जर फेक पत्र असतं तर पहिल्या फळीतल्या आमच्याबद्दल नेत्यांनी मला सांगितलं असतं की ते पत्र फेक आहे परंतु अशा कुठल्याही नेत्याचं काही मला फोन आला नाही किंवा हे फेक पत्र त्यामध्ये पत्र खरं आहे असं समजायला काय हरकत आहे एम एल एस अधिकृत वरती हे पत्र टाकलेलं आहे त्यामुळे हे पत्र फेक असू शकत नाही त्यामुळे हे पत्र खरं आहे या पत्राच्या व्हायरल झाल्यानंतर आपल्याकडे दुसऱ्या राजकीय पक्षाकडून कोणती काही चर्चा राजकीय जीवनामध्ये माझे जे जी मित्र आहेत त्यांचे अनेकांचे मला फोन आले आणि आम्ही या कोकणामध्ये आमचे जे सगळेच आमदार आहेत किंवा सगळेच सहकार ते एकमेकाच्या सुखदुःखात आम्ही बरोबर असतो त्याच पद्धतीने त्यांनी मला फोन करून धीर दिला सर्वांनी की बाबा म्हणजे नामदार शेखर निकम असतील प्रथमतः मला नितेशजी राणेंचा फोन आला त्यानंतर मला स संजयराव कदमांचा फोन आला त्यानंतर मला शेखरी निकमांचा फोन आला आणि असंख्य असंख्य फोन मला आले काही भाजपच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे मला फोन आले तर त्यांनी स म्हणजे एक, एक मला एक धीर देण्याचा त्या सगळ्या लोकांनी प्रयत्न केलेला आहे मी त्याचं ऋणी राहील आणि राजकारणामधलं असं चांगलं वातावरण हे कोकणामध्येच पाहायला मिळतं त्यामुळे निश्चित या सर्वांचं बळ घेऊन शाब्दिक बळ घेऊन निश्चित मी पुढे जाण्याचा प्रयत्न करेन